इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला अफजलखानाची फजिती पोवाडा सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्रता. शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्याना फुटला घाम, याला कोण घालिली असन दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बरं का. नजर येत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. बडी बेगम. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. अन त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान. हा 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 हा, नाव त्याचं अफजल खान. जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुडमीनं, त्याचं घोडदळ पायदळ, फौज फाटाळी बक्कळ, अंगी 10 हत्तीचं बळ, पाहणारा काफे चलचल. वाटेत भेटेल त्याला चिरडील. त्याची खानाची सेना निघाली, गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण रोखणारे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा ठोकणार? काय लढवा होणार? चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा तो छावा, हा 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 हा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धरला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला अन ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. करील काय कल्पना युक्तीची, हजी जी जी, काय कल्पना युक्तीची, हजी जी जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. अन अशा या शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सैद बंडा त्याच्या संगतीला, सैद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती माळा, शिवबाच्या संगती माळा. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहिरी, जिरहा जिजार जी, जी जी जिरहा जिजार जी, जी जी जी. खान राजाला आलिंगन दिला आणि दगा केला. खान दाभी मान मान्याला, खान दाभी मान मान्याला, कटारीचा वार त्याने केला, कटारीचा वार त्याने केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखतावत अंगाला, चिलखतावत अंगाला. खान राजाला खानाचा वार फुका गेला. खान एरबडला महाराजानं पोटामंदी बिचवा घालला, पोटामंदी बिचवा घालला, वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, टरा टरा फाडलं पोटाला, टरा गेला खानाचा कोतला, बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी जी. धन्यवाद.